मेडारमच्या धर्तीवर सोलापुरात आयोजित केलेल्या समक्का सारक्का या जत्रेचा रविवारी मोठ्या भक्तिमय वातावरणात समारोप करण्यात आला.
तेलंगणा राज्यातील वरंगल जिल्ह्यातील मेडारम इथं दर दोन वर्षांनी समक्का सारक्का जत्रा भरते. कुंभमेळ्यानंतर समक्का सारक्का जत्रा ही देशातील सर्वात जास्त भाविकांची जत्रा ठरते. जवळपास दीड कोटी भाविक या जत्रेत येऊन आपले नवस फेडतात. दरम्यान याच धर्तीवर सोलापुरात अक्कलकोट रोड परिसरातील ओम अवंतीनगर इथं सन दोन हजार सहा सालापासून दर दोन वर्षांनी ही यात्रा भरते. मेडारमला जाऊन ज्यांना नवस फेडणं शक्य नाही त्यांच्यासाठी सोलापुरात ही जत्रा भरवली जाते. बुधवार दिनांक एकवीस फेब्रुवारीपासून सुरू झालेल्या या जत्रेचा रविवारी समारोप झाला. या निमित्तानं देवीची विधिवत आरती करण्यात आली. दरम्यान पाच दिवसात पंचवीस हजारपेक्षा जास्त भक्तांनी देवीचं दर्शन घेतल्याची माहिती समक्का सारक्का संप्रदाय संस्थेचे अध्यक्ष अंबादास बिंगी यांनी दिली.
दिवस म्हणजे आज समाप्ती होत आहे. गेल्या बुधवारपासून एकवीस दोन दोन हजार चोवीस ते आज रविवार पंचवीस दोन दोन हजार चोवीस पर्यंत समक्का सारक्का देवीची सोलापुरात जंगम वस्ती येथे मोठ्या प्रमाणात जत्रा भरलेली. या जत्रेला सोलापुरातील भाविकांनी रोज पाच हजार लोकांनी कमीत कमी दर्शन घेतलेले आहे. या चार दिवसामध्ये जवळजवळ पंचवीस हजार लोक या भाविकांनी या देवीची आरती व महाप्रसादाची लाभ घेतलेला आहे. आज आ देवी पुन्हा दोन वर्षांनी सुरू होणार आहे. तोवर सर देवीचा रोज दर पौर्णिमेला आणि दुर्गाष्टमीला येथे पूजा आणि आरती होणार आहे.
या यात्रेच्या यशस्वीतेसाठी उपाध्यक्ष चंदुलाल अंबाल, सचिव अंबादास यनगंटी, अशोक चिलवेरी, शंकर वंगा, विठ्ठल इमरशेट्टी, मुरलीधर कनकी, शेखर जिल्हा आदींनी परिश्रम घेतले. यावेळी भक्तांना प्रसादाचं वाटप करण्यात आलं.